मंडळी, एका गरीब कुटुंबातील मुलीचं लग्न एका चांगल्या घरात झालं. ती आपल्या नवऱ्यासोबत सासरी पोहोचली. सासरचे नातेवाईक आणि शेजारच्यांनी मुलाला विचारलं, हुंड्यात काय मिळालं? मुलगा थोडा वेळ शांत होता. मग त्याने पाहिलं की त्याच्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू होते, कारण माहेरून ती फक्त एका जोडी कपड्यात आली होती. मुलगा आत्मविश्वासाने म्हणाला, आज मी या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झालोय, कारण एका वडिलांनी त्यांची जीवापाड लाडकी लेक मला सोपवली. एका भावाने त्याची कमजोरी मला दिली, एका बहिणीने तिची सावली मला दिली आणि एक आई जी या जगात सर्व काही देऊ शकते पण आपलं लेकरू नाही, तिने तिच्या कुशीतलं वाढवलेलं मूल मला दिलं. यापेक्षा मोठा हुंडा काय असू शकतो? पतीचं हे बोलणं ऐकून पत्नीच्या डोळ्यात अश्रू आले, पण यावेळी ते अश्रू आनंदाचे होते. तिथे उपस्थित सर्व लोकांनी निशब्द होऊन मान झुकवली. एका स्त्रीला देण्यासारखा सर्वात अनमोल दागिना म्हणजे तिचा सन्मान आहे, कारण स्त्री सन्मान, प्रेम आणि द्वेष सुद्धा दुपटीने परत करते. मित्रांनो, म्हणून मुलांना एवढं सक्षम बनवा की त्यांना हुंडा मागायची गरज पडू नये आणि मुलींना इतकं शिक्षित बनवा की त्यांना हुंडा देण्याची गरजच पडू नये. तुम्ही या विचारांशी सहमत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.